सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 20 मध्ये आम आदमी पार्टीचे अधिकृत उमेदवार अजहर शेख यांनी होम टू होम प्रचाराला सुरुवात केली आहे. या प्रचारादरम्यान त्यांनी नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. प्रचाराला परिसरातील नागरिकांचा सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे.
आज आम्ही प्रभाग 20मध्ये शेराबाईच्या प्रचारासाठी आलेलो आहोत आणि इथल्या नागरिकांचा प्रतिसाद बघून खूप आनंद वाटला, कारण शेराबाईंचं जे एवढं लोकप्रियता आहे हे आमच्या लक्षात नव्हतं किंवा आम्हाला आमच्या पक्षालाही माहीत नव्हतं की खरंच शेराबाईंचं काम उत्कृष्ट आहे, त्यांचा संपर्क मोठा आहे. त्या संपर्कामुळे शेराबाईंना उत्तमरित्या इथं प्रतिसाद मिळत आहे आणि अशी वाटायला, अशी गॅरंटी वाटायला की शेराबाई इथनं 100% निवडून येणार म्हणजे येणार, अशी आम्हाला गॅरंटी वाटायला ह्या प्रतिसाद बघून. तर मी सगळं प्रभाग 20 मधील नागरिकांचे मनापासून आभार मानतो आणि आपण सर्वजण असाच शेराबाईंना पाठिंबा द्या अशी विनंती करतो आणि थांबतो.
बटन एक पर है, झाड़ू चिन्ह है और हमारे बहुत से लोग भी रुके हैं आम आदमी से. जहाँ भी आम आदमी झाड़ू दिखता है, वहाँ सब बटन दबाकर प्रचंड बहुमत से विजय करा.